हॅलो, मी आहे Cool Rajas आणि तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे आईचा धाक. त्याची दोन वैशिष्ट्ये तुम्हाला सांगतो. पहिलं, आईचा धाक प्रेशर क्रिएट करतो. हे हे नाही.
समोरनं जाऊन कोथिंबीर घेऊन ये ना जरा.
अगं, त्याला रस्ता क्रॉस करायला लागतो. जातो, पैसे दे. दुसरं, आईचा धाक घाबरवतो.
आपली अॅनिव्हर्सरी कधी असते रे?
17 मे. ओके.
तर कसा वाटला आमचा आईचा धाक, कमेंट्समध्ये कळवा. And this video is specially for those mothers who are hard working, so thank you to all those mothers. का याचे अजून पार्ट्स येणार आहेत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा असेच कॉमेडी व्हिडिओज बघण्यासाठी. आणि हो, आपण 100 सबस्क्रायबर्सच्या खूपच जवळ आहोत, त्यामुळे लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा.